नमस्कार मंडळी, तर चला आज बनवूया मस्त असा कोळंबी भरलेला पापलेट. हा असा कोळंबी भरलेला पापलेट चवीला अप्रतिम लागतो. तर असा हा कोळंबी भरलेला पापलेट बनवण्यासाठी इथे मी तीन अशी मोठी मोठी पापलेट घेतलेली आहेत. ती स्वच्छ अशी धुवून घ्यायची आणि त्यानंतर त्याला हळद, मीठ आणि कोकम आगळ लावून आपल्याला एक दहा मिनिटासाठी मॅरिनेट करायला ठेवायची आहे. आता हळद, मीठ आणि हे कोकम आगळ आपल्याला हातानेच असं सगळ्या फिशला छान असं लावून घ्यायचं, म्हणजे फिशला चव जी आहे ना ती छान येते. हे बघा, असं आतपर्यंत हे लावून घ्यायचं आहे. आता प्रत्येक फिशला आपल्याला एक एक चमचा इतका मालवणी मसाला लावायचा आहे, तो देखील आतपर्यंत छान असा लावून घ्यायचा. आता हे जे पॉकेट आहे ना ते मी करूनच आणले होते, यामध्येच आपल्याला कोळंबीचा मसाला भरायचा आहे. आता सगळ्या फिशला हा मसाला लावून घेते आणि एक दहा मिनिटासाठी बाजूला ठेवते. आता कढईमध्ये आपल्याला दोन चमचे तेल घ्यायचं, त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, हळद आणि हिरवं वाटण घालून आपल्याला चांगलं असं परतवून घ्यायचं आहे. आता हिरवं वाटणसाठी मी आलं, लसूण, चार ते पाच हिरव्या मिरच्या, कोथिंबीर आणि पुदिना घेतलेला आहे. ते आपल्याला छान असं परतवून घ्यायचं आणि एक चमचा लाल तिखट घालायचं. आणि ही जी कोळंबी आहे ना ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि नंतर बारीक कट करून घेतलेली आहे. ती देखील आता छान परतवून घ्यायची, चवीनुसार मीठ घालायचं आणि चांगली अशी शिजेपर्यंत आपल्याला ही परतवून घ्यायची आहे. आता ही कोळंबी झालेली आहे, वरून अशी छान कोथिंबीर घालायची. आता आपण जिथून फिश घेतो ना तिथनंच आपल्याला अशी ही पॉकेट करून घ्यायची आहे आणि हा जो मसाला आहे ना तो पूर्णपणे थंड करून घ्यायचा आणि नंतरच या पॉकेटमध्ये भरायचा आहे. हे बघा, अशा या पद्धतीने अगदी दाबून दाबून असा भरायचा, म्हणजे छान आतपर्यंत भरला जातो. आता आपण हा जो हिरव्या वाटणातला कोळंबीचा जो मसाला बनवलेला आहे ना तो तांदळाच्या भाकरीसोबत खायला अप्रतिम लागतो. इथे बघा, अशा पद्धतीने हा मसाला आपल्याला भरून घ्यायचा आहे. आता बाकीच्या फिशमध्ये देखील असाच हा मसाला भरून घेते. आता फिश वरून छान कुरकुरीत होण्यासाठी इथे आपल्याला एक वाटी तांदळाचं पीठ, अर्धी वाटी रवा, चवीनुसार मीठ आणि मालवणी मसाला घालून चांगलं असं हे मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये हा पापलेट आपल्याला छान असा घोळून घ्यायचा आहे, म्हणजे छान असा कुरकुरीत आपला पापलेट होतो.
इथे बघा हातानेच असं छान हे पीठ लावून घ्यायचं आणि एक्स्ट्राचं जे पीठ आहे ते असं या पद्धतीने आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता हा फिश आपल्याला फ्राय करायचा आहे. गॅसची आच आपल्याला इथे मध्यमच ठेवायची आहे आणि मध्यम गॅसवरतीच आपल्याला हे फिश फ्राय करून घ्यायचे आहे. इथे मी काही लसूणच्या पाकळ्या देखील घातलेल्या आहेत, त्या देखील खाताना खूप छान लागतात. आता दुसऱ्या बाजूने आपल्याला हा फिश फ्राय करून घ्यायचा आहे. तर इथे बघा kolambi bharlela paplet आपला तयार आहे. तुम्हाला देखील ही रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा.